जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराची चांगली बांधणी केल्याचा सकारात्मक परिणाम एरंडोली जिल्हा परिषद गटातील सलगरे पंचायत समिती गणात दिसून येत आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना गावोगावी घेतल्या जाणाऱ्या बैठकांदरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नागरिकांचा वाढता पाठिंबा त्यांच्या प्रचाराला बळ देत आहे. या गटातील एका गावात शेकडो नागरिक एकत्र येत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. मागील कालावधीपासून भाजपच्या कार्यपद्धतीवर नाराज असलेल्या नागरिकांनी एकत्रितपणे निर्णय घेत महाविकास आघाडीच्या बाजूने ठाम भूमिका घेतल्याने या आघाडीच्या उमेदवारांचे पारडे जड झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. त्यामुळे या मतदारसंघात निवडणूक लढतीला वेगळे वळण मिळाल्याची चर्चा सुरू आहे. एरंडोली जिल्हा परिषद गटातून स्नेहल उमेश मोरे तर सलगरे पंचायत समिती गणातून सुजाता विजय पाटील या उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अजितराव घोरपडे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी बैठका घेऊन संघटन मजबूत करण्यात येत असून नुकत्याच पार पडलेल्या बैठकींमध्ये नागरिकांचा मोठा प्रतिसाद आणि पाठिंबा मिळाल्याचे स्पष्ट झाले आहे. या वाढत्या जनसमर्थनामुळे महाविकास आघाडीचा प्रचार अधिक जोमाने पुढे जात असल्याचे चित्र सध्या मतदारसंघात पाहायला मिळत आहे.